उखाणे घेणे ही आपल्या मराठी संस्कृतीतील एक सुंदर आणि जुनी परंपरा आहे. परंतु तुम्ही कधी विचार केला आहे का, उखाण्यांची सुरुवात कधी झाली असेल आणि का? चला, आज या परंपरेचा थोडा इतिहास जाणून घेऊया. खूप वर्षांपूर्वी जेव्हा शिक्षण प्रत्येकाला सहज उपलब्ध नव्हते, तेव्हा आपल्या संस्कृतीत स्त्रियांसाठी सार्वजनिकरित्या नवऱ्याचं नाव घेणं निषिद्ध मानलं जात असे. त्याकाळी महिलांना आपला नवरा किंवा जोडीदार याचा उल्लेख थेट नावाने करता येत नसे. पण मग त्यांचं प्रेम, आदर आणि नात्याचं सौंदर्य व्यक्त करण्यासाठी काहीतरी खास मार्ग हवा होता. याच विचारातून उखाण्यांची परंपरा सुरू झाली. स्त्रियांनी आपल्या नवऱ्याचं नाव थेट घेण्याऐवजी एक गोड आणि काव्यात्मक स्वरूपात नाव उघड करणं सुरू केलं. या उखाण्यांमध्ये गोड शब्द, प्रेमळ भाव आणि हळूवार विनोद असे. उखाणे म्हणजे केवळ एक नाव घेण्याचा मार्ग नव्हता, तर त्यांच्या सर्जनशीलतेचं आणि बुद्धिमत्तेचं प्रदर्शनही होतं. हळूहळू उखाणे केवळ महिलांसाठी मर्यादित राहिले नाहीत. पुरुष, अगदी कुटुंबातील इतर सदस्य, सण, उत्सव आणि लग्नसमारंभांमध्येही उखाण्यांचा समावेश होऊ लागला. गमतीदार, विनोदी आणि प्रेमळ अशा वेगवेगळ्या शैलीत उखाणे तयार होऊ लागले. आजही उखाण्यांची परंपरा जिवंत आहे आणि ती आपल्या मराठी संस्कृतीचं वैभव आहे. पारंपरिक उखाणे अजूनही लग्नसोहळ्यात घेतले जातात, तर आधुनिक उखाण्यांमध्ये नवनवीन कल्पना दिसतात. उखाण्यांचा मुख्य हेतू एकच आहे, नात्यातील गोडवा आणि परंपरेची ओळख जपणं.